हॅलो, नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyachkaymaharashtra. मंडळी, ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या एका मुलाखतीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन गटांचं विलीनीकरण होणार का याची चर्चा सुरू झाली. त्याचबरोबर Shivsena आणि मनसे यांची हातमिळवणी कितपत शक्य याची चाचपणी केली जाते. यातून राज्याच्या राजकारणात काही उलथापालथी नजीकच्या काळात होऊन नवी समीकरणं उदयास येतील असा अंदाज बांधला जातोय. मात्र तूर्त यात काही ठोस घडताना दिसत नाहीये. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या एका मुलाखतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी जुळवून घेण्याबाबत पक्षात दोन मतप्रवाह असल्याचं नमूद केलं आणि यानंतर काका पुतण्या एकत्र येणार का याचं चर्वण सुरू झालं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांमध्ये विलिनीकरणाबाबत कोणताही प्रस्ताव नसल्याचं अजित पवार यांनी त्यांच्या पक्षाच्या आमदारांच्या बैठकीत स्पष्ट केलं. तर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही कार्यकर्त्यांनी संघटना बांधणीकडे लक्ष द्यावं असं बजावलं. या दोन माध्यमात आलेल्या प्रमुख नेत्यांच्या भूमिका मात्र पडद्यामागे या विलिनीकरणाबाबत अनेक पैलू पडताळून पाहिले जात आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे राजकारणातील मुरब्बी नेते असे ज्या शरद पवारांचं वर्णन केलं जातं त्यांनी केंद्रातील भाजपा सरकारबाबत घेतलेली नरमाईची भूमिका. पहलगाम येथील दहशतवादी हल्ला नंतर भारतानं पाकिस्तान विरोधात केलेली कारवाई या मुद्द्यावर संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या Congress नं केली. विरोधकांच्या इंडिया आघाडीचे घटक असलेल्या शरद पवार यांनी असं अधिवेशन फारसं उपयुक्त ठरणार नाही असं स्पष्ट मत व्यक्त करत Congress च्या मागणीला अप्रत्यक्ष विरोधच केला. राष्ट्रीय सुरक्षेबाबत संवेदनशील मुद्द्यावर अशी खुली चर्चा कठीण आहे, त्यापेक्षा सर्वपक्षीय बैठक हा पर्याय त्यांनी सुचवला. मुळात राज्य असो वा केंद्र, दोन्हीकडेही सरकार स्थिर आहे. राज्यात तर भाजपाला अन्य पक्षांची विशेष गरज नाही. केंद्रात शरद पवार यांचे आठ खासदार भाजपाच्या दृष्टीनं महत्त्वाचे ठरू शकतात. सहकार असो वा अन्य विकास कामं यातून सध्या विरोधात राजकारण करण्याची मानसिकता कमी आहे. सत्तेतील फायदे पाहता अशा व्यक्तींचा विलिनीकरणासाठी आग्रह हा मुद्दा आहे. अर्थात शरद पवार यांच्याबरोबरचा एक गट भाजपाबरोबर जाण्याच्या विरोधात दिसतो. भले हा संख्येनं अल्प असला तरी कोणत्याही स्थितीत पक्षानं विचार सोडता कामा नये असे मानणारा हा वर्ग आहे. अशा स्थितीत विलिनीकरण लगेचच सोपं नाही. चौऱ्याऐंशी वर्षीय शरद पवार यांची राज्यसभेची मुदत पुढील वर्षी संपतीये. पुन्हा राज्यसभेवर जाणार नसल्याचं त्यांनी यापूर्वीच स्पष्ट केलं.
एकसंध राष्ट्रवादीत केंद्रातील राजकारण पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे या सांभाळतात, तर राज्यात धुरा अजित पवार यांच्याकडे असा हा अलिखित करार होता. मात्र दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांचे पुत्र पार्थ यांचा मावळ मतदारसंघातून पराभव झाला. त्यानंतर संघर्ष वाढला, पुढं पक्ष फुटला. अजित पवार यांनी भाजपाबरोबर जाऊन सत्तेत राहणं पसंत केलं. मात्र गेल्या वर्षभरात राजकारण बदललं. भाजपानं सत्तेवर कमांड पक्की केली. त्यातच शरद पवार तसंच अजित पवार हे गेल्या पंधरा दिवसात दोनदा बिगर राजकीय कार्यक्रमात एकत्र आले होते. पवारांच्या मुलाखतीला याचीही किनारे. विलिनीकरणाबाबत अंतिम निर्णय शरद पवार घेतील असं प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नमूद केलं. तर पक्षाच्या कार्यकारी अध्यक्ष सुप्रिया सुळे यांनी पक्षनेते व कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करूनच ठरवू असं स्पष्ट केलं. यातून हा मुद्दा केंद्रस्थानी आहे हे दिसतं. मात्र यात थेट कोणीही भाष्य करत नाही. अर्थात शरद पवार यांनी Congress च्या संसद अधिवेशनाच्या मागणीवरून वेगळी भूमिका घेतली असं नाही, तर राफेल तसंच अदानी मुद्द्यावरूनही विरोधकांपेक्षा भिन्न भूमिका घेतली होती हे उल्लेखनीय आहे. देशात गेल्या दहा ते बारा वर्षात भाजपानं बाहेरील नेते, कार्यकर्ते पक्षात घेऊन आक्रमक राजकारण केलंय. त्यात छोट्या पक्षांना टिकाव धरणं कठीण झाल्याचं दिसतं. सत्तेपुढं विचार दुय्यम ठरल्याचं वारंवार स्पष्ट झालं. अशा वेळी ही चर्चा सुरू आहे. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर आणखी पक्षांतर होऊ नयेत म्हणून ही विलिनीकरणाचा मुद्दा पुढे आणल्याचा एक मतप्रवाह पक्षातून आहे. पवार हे भाजपाबरोबर जाणार नाहीत असंही ठामपणे सांगितलं जातं. तसंच ते बोलतात नेमकं त्याच्या उलट कृती करतात असा अनुभव बऱ्याच वेळा येतो. आताही कार्यकर्त्यांनी साथ सोडू नये म्हणून हा मुद्दा पुढे आणल्याचं मानलं जातं. राष्ट्रवादी Congress मधील विलिनीकरणावर खल सुरू असतानाच Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे तसंच मनसे यांच्यात महापालिकेला आघाडी होणार काय यावरून मतमतांतर आहेत. दोन्ही बाजूंच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांनीच यावर चर्चा घडवून आणली. मात्र ज्यांच्याकडून निर्णय अपेक्षित आहे असे या पक्षांचे प्रमुख मात्र काहीच बोलत नाहीत. शिवसेनेची सारी भिस्त मुंबईवर दिसते. देशातील अनेक राज्यांपेक्षा देशाच्या आर्थिक राजधानीच्या महापालिकेचा अर्थसंकल्प मोठा आहे. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर दोन्ही पक्ष एकत्र येऊ शकतात. मात्र नेतृत्व कुणी करायचं? गेल्या महापालिका निवडणुकीत भाजपानं मोठी मुसंडी मारत शिवसेनेला आव्हान दिलं होतं. आता शिवसेनेत उभी फूट पडली. मुंबईतून विधानसभेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जात अनेक आमदार निवडून आले. त्यामुळे त्यांची ताकद दुर्लक्षित करून चालणार नाही. अशा वेळी उद्धव ठाकरे गटाला मनसेची गरज आहे. मनसेच्या पालिकेत एक आकडी नगरसेवक होते. या बाबी पाहिल्या तर दोन्ही पक्षांना एकत्र येण्यासाठी वातावरण सुयोग्य आहे.
मात्र युतीचा प्रस्ताव कोण देणार हा प्रश्न आहे. ठाकरे गट महाविकास आघाडीत असला तरी शरद पवार गटाची तितकी ताकद नाही. Congress चेही गेल्या दोन विधानसभा निवडणुकीचा मुंबईचा विचार करता चौतीस पैकी जेमतेम तीन ते चार आमदार विजयी झाले. या साऱ्यात भाजपाशी टक्कर द्यायची असेल तर विरोधात व्यापक मोट बांधावी लागेल. पालिकेत सत्ता राखता आली नाही तर कार्यकर्ते टिकवणं कठीण असल्याचं भान पक्षनेत्यांना आहे. त्यातूनच Shivsena मनसे युतीच्या चर्चा महिनाभर सुरू आहेत. मात्र या टाळीसाठी प्रथम हात पुढं कोण करणार याचीच प्रतीक्षा आहे. तुम्हाला या राजकीय पक्षांच्या भूमिकेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा Tyachkaymaharashtra.